जेवण झालं का? हा, जेवण झालं? जेवण झालं का?
बसंती है कुत्ते के सामने मत नाचना, नाचूंगी मत नाचना. हम कुत्तों ने पैसे दिए, नाच नाच गोलीगत लाया ठेमा ठेमान डीजे सवलं पाणी केत उस्मानाबाद.
मुलींनो, एकच पटवा पण सूरज चव्हाण सारखा पटवा. मॉडेल आहे मॉडेल, असलं मॉडेल आहे ना, दिसायला बी असं चमकतो ना. सोनं काय करता, ओरिजिनल आहे. तुम्ही किती बी लाईट लावा, तुम्ही किती बी सूर्याची लोसणी लावा, पण काला ती का. ए ऐक ना भाऊ, खड्ड्यात पडलं की थोडं लागतं आणि प्रेमात पडलं ना गोलीगत गोडा लागतो. लय का ना अगं बाई गं. लय धिंगाणा असतो. कान बघ, कान बघ, कान बघ, ऐ लानी कान आलं गोलीगत. चल बस. सावला ती माझी चिमणी, मी तिचा गोलीगत कावला. आलं लंका असला असला तरी बायको मला क्वालिटीच भेटणार. सोलत चव्हाणला क्वालिटीच बँडीच बँड बुक्की टिंगू नाही, बुक्कीत हटके नाही, डायरेक्ट फटके लय. ऐक पिल्लू, माझ्या कळू नको गोलीगत गेम. मी तुझ्या सुरज चव्हाण करतो गोलीगत प्रेम. बाल बाल करेगी कौन हो, फोन उठाने का नहीं, वो बुलाती है पुन्हा अपन जाने का नहीं, अपन जाएगा तो अपना दिल लेगी. दिल होता है तो प्याला होता है. काळीच फाकावन ती बेकल माणूस आहे, ती दिल चोलती, धोका बी देती. त्यामुळे पोरींच्या नादी कधीच नका लागू. खुशी अशी आली पाहिजे ना, असला पॅटर्न तुमचा स्वतःचा झाला पाहिजे. खाऊन निसती आपला पॅटर्न भाली, आपली कॉलर टाईट असती, मग म्हणायचं सूरज चव्हाण आला म्हणजे गोलीगत आला, धिंगाणा होणार. पब्लिक हटाएंगे, नचाएंगा, मचाएंगी. डीजे सवला पाणी के उस्मानाबाद गोली. माझं पिल्लू, माझं पाकलू माझ्याकडे बघून हसलं. आई शपथ सांगतो, डायरेक्ट काल तसंच घुसलं, आल पालच घुसलं. लय बेकाल दुखला दिल, पण काय करणार, होणानी माझी बायकोच आहे ना. माझं पिल्लू, माझं पिल्लू सोनं बच. आयुष्यात इतकं सक्सेसफुल व्हायचंय ना, माझ्या जीएफने मला धोका दिलत ना, ती बी म्हणली पाहिजे ना, आता नसताना धोका दिला तर मी माझ्या मुलांचा हेच पप्पा झाला. आजकालची बालकी मुलं प्रेमात पालत्यात. आम्ही बालिक होतो तेव्हा चिखलात पळायचो, झाडावणी पळायचो आणि सायकल नव्हतं, पळायचोच पळायचो. पोरगी दिसली, तिने डायरेक्ट नजर अशी टाकली की माझी सायकलच अशी.
गाला गाला बिंगायची मी मेंदू परायचं. ज्यांनी ज्यांनी गोल्या बायका केल्या त्यांच्या बायका पळून गेल्या. आम्ही हवा करत नाही, आमच्या नावानेच हवा होती. माझ्या मित्राचं नाव हाय किशा, त्याच्या तोंडात गेले ना गोळी टपटप मिशा. गुलाबाचा असा हिरवा डेट, तुमचा सूरज भाऊ गाजतो इंटरनेट. मग गाणं लावा किंवा सेट, मग शेवट काय हॅशटॅग बुकिटिंग.
अरे भाई, सर नाही, शेठ बोल शेठ.
ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. ओ शेठ, तुम्ही ना
ती आता माझी हिले बघती ती मुलगी, ती सोलगाचीच पोली. काय तुझ्या गालावर तेल आहे ना, काय हसते, काय माईल आहे तिचं, काय दिसते. अगं बाया ग, असं वाटतंय जाऊन काहीच नाही करा.
देवा, असं तिकडे डक फुटू दे ना, तिकडच्या अख्ख्या मुली इकडं वाहून येऊ दे. माझे मित्र बी सिंगल आहे, त्यांचं नंगणं अजून कुठं झाले नाही आणि त्याच्यात मी बी लय बेकार सिंगल. कुठं तरी वाईस माझं तिकडं जुलव देवा. वा, मी सिंगल आहे, आबालात पली पलू दे, जॉईंट खात करू दे, नंगना मंगल शुभ मंगल. देवा, असं नको कलो, गोला का नाही बनवला? तुला मास केला असा म्हणून तुला गोला नाही बनवला देवाने. काला सावलाय पण एक नाही चिक नाही. ओले काय म्हणणार, चॉकलेट बॉय, चॉकलेट बॉय, केसिंगचा चॉकलेट मारतो अंगावर म्हणून पिता वाटत बोली. आज पेलो मीटिंग, उद्या होणार चिंग, कारण मीच आहे टॉपचा किंग. आ मेरी जान.